नमस्कार, Satyadarshan News मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. कोकणातलं फणस सुद्धा उठलं, मनोज जरांगे यांची नारायण राणे यांच्यावर जिव्हारी लागणारी टीका. मनोज जरांगे पाटील यांनी भाजप नेते नारायण राणे यांच्यावरही जह जिव्हारी लागणारी टीका केली आहे. कोकणातलं फणस सुद्धा उठलं असं म्हणत मनोज जरांगे पाटील यांनी नारायण राणे यांना डिवचल्याचं पाहायला मिळालं. तर मराठ्यांच्या सगळे सोयऱ्याच्या अंमलबजावणीसाठी सत्ताच पाडायची असा निर्धारही त्यांनी यावेळी व्यक्त केला. पुढे ते असंही म्हणाले, पंचवीस ते तीस टक्के आरक्षण बाकी आहे. सगळे सोयऱ्यांचं अंमलबजावणी झाली की सगळे मराठे ओबीसीमध्ये, झाला विषय खल्लास. आणि जर सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी नाही झाली तर मराठ्यांच्या सगळे सोयऱ्यांच्या अंमलबजावणीसाठी सत्ता पाडायची असा इशाराही जरांगे पाटील यांनी दिलाय.
ते कोकणातलं एक फणस सुद्धा उठलं, त्याला जातीला मोठं केलं, त्याला जातीमुळे वैभव मिळालं. या पुण्याच्या पवित्र भूमीतून विनंती आहे, आम्ही तुम्हाला मानतोय, देवेंद्र फडणवीसांच्या नादी लागून मराठ्यांच्या अंगावर येऊ नका, ना तर तुमचा कार्यक्रम केल्याशिवाय मराठी सोडायचे नाही.
पंचवीस तीस टक्केच आरक्षण राहील आपलं, जास्त नाही. सगळ्या सोयरीचं अंमलबजावणी झाली की सगळे मराठे एक ओबीसी आरक्षण झाला, विषय खलास. आणि ती जर त्यांनी सगळ्या सोयरीची अंमलबजावणी आणि गॅझेट लागू नाही केली तर मग.